सोन्या इकडे ये. तू आज कामाला कम जायना रे?
मला नाही जायचं कामाला.
मग काय करायचंय?
पोरगी बघा आता म्हणलं, पोरगी नाही.
हा, मग पोरगी आता लगेच काम सोडून तुला पोरगी बघायला जायचं का?
मग आता वरते वरते म्हणलं, एक वरते, दोन वरते, तीन वरते, कवर ऐक.
मग आता वर्ष न वर्ष चालले तर तसे आता तुला बोलता येणार नीट आणि तू पोरगी बघायचं म्हणतो. हा लगेच आता तुला चल घेऊन जाते आणि पोरगी बघते.
हा चला मग बघून दे आता. कधी बच्ची?
अरे बघते आता माणसाला कोणसाला विचारलंय मी, आपल्या चार पाच घरी पाहुणे येणार तर मग ते आल्याच्या नंतर बस तुला बोलते मी जरशी. मग ह्या बाग पाहुणे आले का सगळं व्यवस्थित बसायचं, उठायचं, नीटनाटकं राहायचं.
हा.
ह्यो असा अवतार घेतो लगेच पोरगी अशी काय भेटत असते का जागेवरच कुठं?
पण आता किती दोन दोन वर्ष घेऊन गेले.
हा दोन वर्ष झालंय मी बघते, पाहुण्या रावळ्याला ठेपा दिलाय. आता तुला असं नीट बोलता येईना आणि कुठं पोरगी बघू तुला सांग बरं.
हा.
हं?
ते आहे.
काय
आज कुठं बघायचं?
काय रस्त्यावर आहेत का असते कुठं बघायचे लगेच?
रस्त्यावर नाही कुठं, पाहुणे मंडळी कुठे आटले.
हा तुझ्या मामाला आणि त्यांना सांगितलंय मी आता, तिथं आपल्याला एखादी पोरगी त्यांनी सांगितलं ठेपा पोरीचा की लगेच आपण येऊ पाहून आणि मग लग्न करून टाकेन तुझं.
चालेल. हा.
बरं आता कामावर जातो का नाही सांग मला.
त्यामुळं आता ते आधी बघितलं मग काय.
मग आता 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 कामावर तर जा ना तू,
नाही आधी बघा मग जाऊ. मग आता लई वरता वरता उ- नंतर बघू नंतर बघू, तुम्ही वरती होऊन गेले, दोन वरती गेले, तीन वरती झाले आतापर्यंत.
म्हणजे असंच बसून राहणार तो आता. अरे बाबा ठेपा येईन मला फोन करतो म्हणले ते, फोन आला का मग तुझं बघते मी. हा
हा, आधी बघा मग जातो.
हा तोवर कामच करायचं नाही तुला.
नाही नाही मग घरी बस.
अरे मग नीट नाटक होय, कपडे बिपडे बदल, चांगला व्यवस्थित राहा, मग पोरगी बघू आपण तुला.
बरं बरं चालेल. हा, मग नक्की बसतील ना?
हा नक्की बघते, तू जा कामाला, करू दे मला बी काम.
बरं चालतं मग.
हा जा मग. काय बाई या पोराने असा वैताग दिलाय, आता कुठं बघायची याला पोरगी. तसं नातेवाईकामध्ये तर फोन केलेलाच आहे, आता तिकडून निरोप आल्याशिवाय मला काही करता येणार नाही. पाहते आता नेमकं काय होतंय काय नाही.
अकरा संपलं. खायला भाऊ पॅकर संपलं म्हणलं, आता पॅकर नाही. आता कुठं आणायची काय माहिती, पंपाकडे जावं लागेल आता. पंप जवळ आहे एका कुठे घरी बाटली बघू आणि गाडी लावू, पाय पाय जवळ आहे. आणि आता बाटली आहे का नाही? लय आहे. हा आहे आहे, दोन बाटली आहेत. लय तक्रार कुठलेली आहे, काय कर सोनं आहे का काय आहे त्याला सोनं? अरे बापरे, बरं झाले आता नग्न मा संग होईल. आणि आईला सांगायचं नाही. आता मामाकडे जातो, मामाकडे पोरगी घेईन आपल्याला आणि घेऊन जातो ते. आता पॅकर जातो पळत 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 आणतो, पळत गाडी चालू करून घेतो.
काय रे, आज लय लवकर आला
आ, कामावर निघून आलो मी.
का म्हणून पण?
गाडी पॅकर संपली.
मग पेट्रोल संपला आता टाकून तर आलास ना.
हा तासून आलं मग त्याचं ढकले ना, आता उशीर झाला ना.
आणि मग उशीर झाला, मग जायचं ना कामावर.
नाही का आता जाऊन दे आता, मग मामाकडे चाललो.
का म्हणून?
हाय मला काम आहे, ते पोरगी बघायला चाललो.
काय पण? आणि मामाकडे कुठे पोरगी आहे? मामाकडे पोरगी बघायला चला.
मग पोरगी नका ना, मग बघू ना. हाय का
अरे मी सांगते ना बाबा मामाला, तू कशाला पोरगी पोरगी बघायला चालला लगेच?
मग सांगा ना.
हा मग मी फोन करते मामाला. नेमकं तू आला का एवढं सांग मला.
आ, काय नाही, फक्त पॅकर संपलं गाडी.
इथं बस. का आला बरं?
गाडी पॅकर संपलेली, मग पॅकर आणले तिकडे बाटली भरली, मग पॅक ओतून आले माग.
हा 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 एवढा का मग घाबरल्या आणि करू राहिला? काय झालं तुला?
घाबरला ना आणि मी पगार घेऊन आलो माझ्याकडे, मग भरपूर पैसे.
हा आणि दाखव ना इकडं मला.
मग कोणाला जायची
हा मग पोरगी कशी वाऱ्यावर भेटती वय लगेच तुला आणायला?
मग वारं कुठं भेटेल?
हा कस काय? मला दाखव पैसे. किती पेमेंट झाले तुझं?
पेमेंट नाही झालं, पेमेंट आहे थोडे झाले, पण भरपूर आहे माझ्याकडे पैसे.
हा किती लग्न होईल का तुझं?
हा होईल.
आता मला काहीच गरज नाही का तुला द्यायची?
नाही नाही काही गरज नाही.
पोरगी बिरगी बघू का नको?
नाही मी बघतो मग.
हा तू बघणार होय, तुला नीट बोलता येईना.
हा
मी बघतो मी बघतो थांब.
हा मी बघतो, माझ्याकडे लय मोठे पैसे.
मी मामाला इथं कुठं आहेत तू ठेवले का पॅन्टी मध्ये खिशामध्ये कुठे दिसत तर नाही.
हा हाय माझ्याकडे, कोणाला जाचित नाही मी, मी नाही जाचित कोणाला.
मला नाही दाखवायचे का?
नाही ना,
अरे आहे ना तुझी. मी कुठं पोरगी, तू पोरगी बघायला चालला?
ते मामाकडे हाय हाय, त्यांना फोन करून
हा कुठं आहे? आता मामाला फोन करून बोलून घ्यायचं, एखादी पोरगी असली तर तुझं लग्न करू आपण.
करा मग.
हा आणि मग कुठं चालला तू?
हा मी आता चाललो बाहेर, आलो चक्कर मारून.
कशाला? कपडे तर बघ तुझे.
हा कपडे बदलून येतो.
हा जा मग कपडे बदलून ये.
हा
काय उगा नुसता वैताग आणला या पोरांनी, काम करून द्यायना काहीच व्हायना. काय करावं बाई या पोराला, नुसतं लग्न लग्न म्हणतोय, काय चोऱ्या बिऱ्या तर नाही केल्या. ए सोन्या, अरे कुठं चाललं? इकडे ये, बोलू दे मला जरशीक तुझ्यापाशी. इथं बस.
बोला आई.
अं, काय चोऱ्या मोऱ्या तर नाही ना केल्या तो?
नाही ना, कोरा बिरा काय नाही केले
मग एवढे मोठे पैसे म्हणतो, आणले कुठून?
मी, म्हणजे पैसे कमी लिहिले ते कामावर गेले उली उली कमी.
हा कस काय कमी तो एवढे पैसे? त्या मालकाने मला फोन बी केला नाही, विचारलं नाही तुमच्या पोराचं एवढं एवढं पेमेंट आहे, तेवढं तेवढं पेमेंट आहे, मी देतो आणतो. तुला एक खाटे दिले काय त्यांनी रक्कम?
नाही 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 एक खट नाही, मी उली उलीच आणलेले.
हा मग आता मामाकडे जाऊ का नको मी?
हा हा जा तुम्हाला जाय का.
हा आणि मग मुलगी बघायची, पाहायचं, लग्न करायचंय.
हा चालेल ना.
हा पळू नको निसताच असा कुठं.
नाही नाही पळत नाही.
थांब मामाला फोन करते, बोलून घेते मी.
हा चालेल.
आता फोन बी का लागाना काय की त्यांचा, वातावरण असं झालंय, रेंज येत नाही लवकर. थांब जरा.
आज गाडीवर.
हा थांब. हॅलो, अरे भाऊ इकडे ये रे. तो म्हणतोय लय मोठे पैसे येत, कुठून आणले ते बी सांगा ना. तू इकडे ये, मग आल्यावर पाहू आपण. हा ये पटकन. हा मी वाट बघते तुझी, ये. हा सोन्या, आता मामाला बोलून घेतलंय तुझ्या.
बरं बरं चालेल
हा ते सांगते ना आता नेमकं काय करायचंय काय नाही, पण असं पळू नको निसता.
चालेल ना. नाही ना पळून कुठं म्हणलं मी.
हा मग कपडे बिपडे बदल, हात पाय चेंज कर, म्हणजे तो तोंड बिंड धुवून काढ जरा.
नाही
ते बुट बिट बकच झालेत, नुसता काम करतोय निसता.
बरं बरं
पाहते मी पोरगी पाहत होता मामा मी बोलतो.
हा हा
हा दोघं ते आले का नाही मी सांगन त्यांना.
काय चाललंय सुरेखा ताई, गमेले खेळतात काय?
कोंबड्या काय नाही बाई बसले. अहो खेळत नाही बाई, इथं कोंबड्या आहेत ते घाण करते, त्यांना पाणी ठेवलंय त्याच्यामुळं बसले होते.
हा वय, लय निवांत.
कस काय? हा निवांतच आहे.
हा का? काय नाही चाललं होतं आपलं इकडे वावरात चाललंय, तुम्ही दिसले म्हणलं जावा.
काय आता हा बसले होते, बरं झालं बाई आल्या. माझ्या डोक्याला असं टेन्शन आलंय. पोरग हा पोरग म्हणतं लग्न करायचं लग्न करायचं.
टेन्शन?
आता काय आपल्याला पो- पोरी जर पाहायच्या म्हणल्यावर दोन घरं फिरावं लागते, पाहुण्या रावळ्या चर्चा करावं लागते.
बरोबर.
उठतो म्हणतो मला लग्नच करून दे. आता माझ्या भावाला बोलून घेतलंय मी, तो येतच असं आता.
पण एवढी काय घाई झाली त्याला अचानक?
अब आता कसं आहे, आता आजकालच्या पोरांचं कसं असतंय हो? काही ते काय सांगितलं तरी बी डोकं चालू चालू असं नुसतं जाम होतंय त्यांच्या पुढं. कधी आला बसला, कधी जेवण करीत नाही, बसत नाही, उठत नाही की लगेच म्हणतो माझं लग्न कधी करती, माझं लग्न कधी करती.
हा पण लग्न करायला पैसा पाणी लागतो असं समजून सांगायचं त्याला.
तो म्हणतोय माझ्याकडे लय मोठे पैसे तर कुठून आणलाय काय माहिती.
कुठून आलाय?
हा काय माहिती आता नुसतंच म्हणतोय लय मोठे पैसे, लय मोठे पैसे.
लय मोठे म्हणजे?
तर कशाचं सांगतोय, सांगतच नाही.
तुम्हाला सांगितलं का त्याने? कारण कुठे गेला तो?
आता गेलाय, त्याला म्हणलं कपडे बिपडे चेंज कर बाबा, त्याचा मामा येतोय तोवर.
हा वय,
हा माझ्या भावाला फोन केलाय, तो येतच असं आता.
कामाला नाही गेला का तो?
नाही कामाला नाही गेला, पळत पळत आला. मी म्हणलं कम धापा लागल्या काय की त्याला एवढ्या, नुसता पळतोय पळतोय आणि म्हणतो माझं लग्न आताच कर, माझं लग्न आताच कर. मी म्हणलं बघते. मग भावाला एकदा फोन करून बघितलाय. आता पहिल्यांदा केला तर तो काय भाऊ म्हणला पाहतो मी. आता त्याला तर पोरगी नाही, त्याची जर पोरगी असती तर आपण करून आणली असती.
हा
कसं आहे त्याला बोलता येत नाही काय नाही व्यवस्थित.
हा
आपल्यातले आपल्यात कसं आहे माणूस ऍडजस्ट करतो, पण कसं आहे आता बाहेरची पोरगी जर करायची म्हणलं ना आपल्याला तर लय आता आताच्या पोरी पोरी राहत नाहीत, राहतात का सांग बरं?
हा हम्म. पण सुरेखाबाई मी काय म्हणते, तो म्हणतो एवढे पैसे आहेत, मग त्याने कुठं चोऱ्या बिऱ्या तर नाही केल्या ना?
नाही हो, चोऱ्या बिऱ्या कशाला करीन.
मग विचारायचं ना तुम्ही आई ना.
त्याला विचारते, नुसताच म्हणतो एवढा मोठे पैसे आणि एवढे मोठे पैसे.
थांबा एक काम करते, मी विचारते, मला सांगेन तो.
तुम्ही तरी विचारा गोडे गोडे, तुम्हाला सांगितलं तर लय चांगलं होईल.
हा मला सांग कुठे गेलाय तो, मी विचारते त्याला.
तोवर माझा भाऊ येतोय. हा तोवर माझा भाऊ येतोय.
तुमच्या भावाला बोलून घेतलं का?
हा मग घेतलं ना बोलून तो मग.
लयच घाई तुम्हाला.
अहो तो म्हणला बोलूनच घे लगेच, त्याला कुठे पोरगी लगेच लग्न करायला.
बर बरं बघते मी त्याला, हा विचारते मी.
हा हा जा हो बघा.
काय करतोय सोर्या?
काय नाही आपलंच होतं.
हातपाय धुतोय?
हा.
इकडं इकडे. का बरं? आणि तू कामावर नाही गेला का?
नाही नाही, कामावर माग आलो.
का बरं?
पोरगी बघायची.
पोरगी बघायची वय, म्हणून हातपाय धुतोय का?
हा. हा मग काय मामा येऊ राहिले, मग येते ना आता.
बरं मी काय म्हणते, लग्न करायचं म्हणतोय, मग त्यासाठी पैसे लागते ना.
हा. मग आहे ना आपल्याकडे भरपूर.
तुझं खरं कुठून आणले?
हा. मी आणलं तमून.
कमून?
मग नाही ना, कोणाला नाही दासीच मामाला तर दाखव.
दाखव दाखव ना,
नाही ना, कोणाला नाही दासीच.
मामाला दाखवशील वय?
हा.
अरे येडा आहे का तू?
काय?
मामा पैसे घेऊन जाईन म्हणून पोरगी बघत आणि पैसे उडवून टाकीन, पोरगी बी नाही बघायचं. एक काम कर, मी तुझ्यासाठी पोरगी बघते.
नको नको, तुमच्या काही भरायचं नाही.
अरे माझी मैत्रीण आहे वर्गातली, माहिती का, तिने अजून लग्नच नाही केलं, शिकती. ती जर आली ना तुझी बायको म्हणून, ती नोकरीला जाईन, तुला काम करायची गरज नाही राहायची.
हा आहे का खरं पण?
मग हाय ना, मी बघू काय, सांगू काय तिला?
मग मग बरोबर. हा सांगा.
पण पैसे लागते त्यासाठी.
हा, मग घेऊ ना तू.
दाखव ना मग, दे ना.
आधी पुढची दाखवा मग तुम्हाला भरपूर पैसे.
तुला विश्वास नाही रे माझ्यावर?
हा हाय पण आधी दाखवा ना.
बाई बे, पण कसं आहे ना, पोरीला जर सांगितलं ना तुला श्रीमंत आहे, ती लगेच तयार होईल.
चालेल मग.
मग दाखव ना पैसे.
दाखवू का मग? कोणाला सांगायचं नाही?
नाही नाही कोणाला.
हा मला का पडलं म्हणून.
हा का सापडलं बाई?
हा हा का पडली. मी आता काय झालं, कामावर गेलो सकाळी आणि हे का पडली, कामावर गेला सकाळी, पॅकर गाडी घेऊन पडली, पॅकर बाटली बघत होते आणि तिथं कुठं साखर पडले.
बापरे. हा हा पैसे नाही रे सोन्या.
तो नाही दुकानात गेलं तर मोडून टाकलं, पैसे येतील ना.
अयो एवढं सोनं सापडलंय तुला?
हा ते बस साखर नाही ना, कोणाला नाही सांगितलं.
कोणाला सांगितलं नाही ना? कोणाला? हे केवढं सोन्या हे, बांगड्या आहे, कड आहे, हक गंठन आहे.
हा
बाई लय सोनं आहे सोन्या, तुझं लग्न तर लय धुमधामात होईल माहिती का.
हा, मग ते बघा.
एक काम कर, आपण आहे ना सोनाराची तर जाऊ, याला मोडू, पैसे करू आणि मग त्या पोरीला आपण सांगू, मागणी घालू.
हा आणि पैसे करू.
हा चल तू माझ्या बरोबर, कोणाला सांगू नका, सांगू नको.
बरोबर चालेल. नाही.
अरे सोन्या तुझं नाव सोनं आहे, अरे सोनं आहे आणि तुला सोनं भेटलंय, बापरे मला तर लय आनंद झाला.
हा
चल तू चल पटकन.
मामा कस काय ना काय की बाई आता तो तो म्हणतोय कवा येतोय मामा, कवा येतोय. मी तर माझ्या भावाला किती वेळ बसले बाबा.
बसली का?
अरे किती फोन केले तुला, फोन उचलत नाही सण काहीच नाही बाबा. किती अवघड झालंय त्या पोराचं.
पेरणीचं काम चालू होतं, आता पेरणीचे दिवस येतोय, घाई घाई फोन आला, ते ट्रॅक्टर उभा केलंय तिकडे आहे माळाच्या रानाला वापसा आहे, कांदे पेरले दहा एकर.
आता पाऊस पडतोय आणि कुठं तुझी पेरणी चालली? हा का? हा बरं ते जाऊ दे, मी सांगते आता. ते पोरगा असं असं म्हणतोय, एवढा पैसा आहे म्हणतो आणि पोरगी बघ म्हणतोय.
कुठून आणला त्याने एवढा पैसा?
आता काय सांगत नाही म्हणतो, कष्ट केलंय म्हणतो मला कष्ट.
सांगितलं नाही काही?
नाही बाबा सांगतच नाही लय, त्याला विचारलंय मी, सांग म्हणलं, तो म्हणतो मामाला सांगतो, असं करतो तसं करतो. आणि आता पोरगी तर बघावंच लागन. त्याने आता लय मनावर धरलंय, काम करीना काय व्हायना असं.
नाही नाही, कष्ट करतो म्हणतो, पण एक खटी एवढा लग्न एवढा पैसा कुठून आला मग त्याच्याकडं?
हा आता तो सांगा नाहीच ना रे, तो म्हणतो मामा आल्यावर सांगतो मी, असं म्हणलाय मला, मामा आल्यावर सांगतो.
काहीच नाही सांगितलं का? बरं,
तो आता विचारपूस कर त्याच्या संग, व्यवस्थित बोल.
आता कुठं गेलेला आहे तो?
तो गेलाय बाहेर, मला मी हातपाय धुवून येतो पटकन. त्या बाई तो आलाय वाटतं.
येडा आहे रे तू, तुला असं वाटतं का सोनं लोक असे रस्त्यावर फेकून देतील?
काय
हा अरे मी उगाच तुझ्या नादी लागले माहिती का. मग खुशाल तोंड घेऊन गेले, ते बेंटेसचं निघलं, ते सोना मरणाचं काहीच काय बोलत होता, मला असं लाजल्यावानी झालं ना. नशीब नाही तर जेलमध्ये टाकलं असतं त्यांनी माहिती का. आणि लग्न बिग्न विसरून जा या जन्मात तरी तू.
जाऊन दे आता, कष्ट करून बस.
म्हणे सोनं भेटलं सोनं भेटलं आणि चालला तोंड घेऊन लग्न करायला. आणि एवढी भारी पोरी ना तुला देणार बी नाही कोणी माहिती का. लग्न करायचं काय आणि पैसे
हा मी क- कमवू का ना?
तू कमवता कमवता म्हातारा होशील.
नाही होत की मला लवकर कमवतो.
काय लवकर कमवतं?
मग काय हजार हजार रुपये रोज आहे.
मला तुला तुला मीच भेटले का रे येड्यात काढायला?
आणि एवढं काय साडे, मला काय माहिती कोण आहे ते, मला काय माहिती कोण आहे त्याचे.
हा मला म्हणे सोनं आहे सोनं आहे सोनं आहे सोनं आता ना बेंटेस मध्ये फरक नाही कळत का?
हा
काय हा अरे मी पण उगाच तुझ्या नादी लागली बाबा, सगळे काम धाम सोडले आणि तुला घेऊन गावात चालले होते मोडायला. हा जाई घरी गपचूप आता.
बर.
ए सोन्या, ते मामा आले, बस आता मामा संग बोल.
हो तुम
तुम्हाला ना मामाला बोलायचंय, मामाला बोलायचं.
कुठे गेलता रे?
तिथे बाहेर गेल तू.
बाहेर गेलता?
हा.
बस खाली.
बस खाली. सांगा आता मामाला काय सांगायचंय तुला तर.
पोरगी बघा म्हणलो होते.
बघून मग
मग बघा ना का बघा.
तो म्हणला नाही पैसे आले माझ्याकडे कठोड.
पैसे आले होते पण जातील दुकानात, पण ते सोनं नव्हते.
मग सोनं दुकानात दाखवलं काय गाव असलं होतं काय?
हा.
अहो मी सांगते तुम्हाला, त्याला ना एवढी पिशवी भेटली होती,
हा, गवतलं होते.
हा.
त्यात बरंच बांगड्या होत्या, कड होतं, गंठण होतं, बरंच काय काय होतं. पण ते ना बेंटेसचं होतं आणि याला वाटलं सोन्याचं आहे. त्याने मला सांगितलं, मी नाही का तुमचं पसून गेले, त्याने मला सगळं सांगितलं. मग मी म्हणलं चल दुकानात जाऊ आपण दाखवू.
मला नाही सांगितलं, तुम्हाला सांगितलं त्यांनी.
मी बस काढून घेतलं त्याच्याकडनं लग्नाचं आमिष दाखवून.
बरा हुशार आहे आणि लग्न कर म्हणतोय आईला.
तर अहो ताई ते खोटं होतं बेंटेसचं ते ना.
खोटं होतं
बापरे तुम्हाला काय सांगू, ते सोनार मरणाचा बोलत होता, म्हणे तुम्ही एवढ्या मोठी बाई असून तुम्ही बेंटेसचं घेऊन आले मोडायला.
पण याला कळत नाही काही नाही.
केस करायला निघाला होता, कसं बस हातापाया जोडून निघालो तिथून.
बरं आहे, गुतलं असतं तर कसं काढायचं होतं? त्या बेंटेकचं घेऊन गेला, त्याला पैसा किती लागतो गुतल्यावर माहितीये का तुला?
मग
लग्न राहिलं लांब आणि तुला सोडायला पैसे.
हा लग्न राहिलं सगळंच राहिलं मग. हा मामाला बोलून घे, मामाला ते सगळं काम सोडून तुझा मामा इथं येऊन बसलाय, आता कसं करायचं?
अहो
कुठं आहे सोनं दाखव बरं ते.
इकडे खिचा ते. हा.
अरे बावळटा, हे सारे डुप्लिकेट आहे सोनं. बरं तुला आत नाही जेलमध्ये दिलं टाकून तिने. हा एक बँड हे सारं डुप्लिकेट, कोणतरी कलर गेलाय म्हणून पिशीत दिलं बा याच्यात टाकून तिकडं.
बेंटेक बघूनच बावळ आहे ती.
नाही, मला रस्ता का पडलं म्हणून मी घातलं खिशात. मला वाटलं असेल कोण बी.
अरे असं ओरिजिनल सोनं कोण रस्त्याला टाकीन का?
मग
आणि
हा
पाय बरं ते कसं आहे, काळं पडलंय ते.
पण का पडलं मग प्लास्टर दबाळ होतं त्याच्यात.
त्याने उचकून नाही बघितलं काय नाही, नुसती पिशवीच घेतली आणि म्हणे सोनंच भेटलं आणि सोनं.
आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला का?
हा ना,
बरं झालं ते सोनार तुमच्या ओळखीचे होते म्हणून सोडलं नाही, तुम्हाला दोघांना दिला आत टाकून.
अहो चालले होते केस करायला, कसं बस आलो तिथून निघून.
त्याला सांग म्हणत होते मला, त्यांनी सांगितलं नाही, किद्दा म्हणले. आता मामा बोलवून घेतलाय,
बरं झालं पोरगी नाही बघितली.
बरं जाऊन दे आता. ते मा चुलत भावाची ना, तो चुलत मामाची पोरगी झाला विषय माया, तो तयार आहे.
हा. बरं बरं.
तुझ्याकडे पैसे जरी नसले तरी मी करून टाकतो लग्न. आता काम धंदा कर व्यवस्थित, ते तुझ्या आईला त्रास नको देऊ.
चालेल. हा. काम धंदा करतो तुमचे पैसे खेळतो.
हा
काम धंदा करतो पण मी पैसे तुमचे खेळून देतो.
सारखा म्हणतोय नुसतं.
आत नको देऊ फेडून, तुलाच लागते ना आता बायको केल्यावर ते नको का खर्च अर्च काही?
नाही ना.
तुला काय आम्ही असंच सोडून देणार आहे का?
हा
नाही ना.
आता मला सोनं आणायची म्हणल्यावर आता थोडंफार आम्ही दोघ जण करूच ना, थोडंफार तुला देऊ ना थोडाफार सा पाणी, आणि लग्न करून आणू ना चांगलं.
चालेल.
असा उतावळा की बावळा होत जाऊ नको आणि काही डोक्यात घेत जाऊ नको.
हा तेच करा. बरं झालं बाई, जाते मी आता.
हा
हा येऊ का सोन्या?
बरं बरं जातो मी आता, मी जातो.
चला.
पा भर उभा आहे माई, आणि येड्यावानी करू नको आता.
बरं. नाही नाही.
केलंय मी त्याला तयार चुलत भावाला माया देतो.
चालेल.
काय नाही, आता मी सांगते त्याला बरोबर.
चालेल.
हा येड्यावानी करू नको.
नाही नाही.
मामा काय म्हणलाय माहित आहे ना?
हा.
हा डोक्यात घेत जा जरा थोडंफार.
बरं.
हा चला आता मामा म्हणलाय लग्न करतो, चल घरात जेवण करून घे, निस्ता पळतोय उठू.
बरं.
लग्न कर लग्न कर.